राहुल पाटील म्हणजे राहुल पाटलांसारखं व्हायचं. काय म्हणशील राहुल पाटलांविषयी, काय सांगशील?
ती चांगला माणूस आहे, असं गरिबांना बैल देते ती.
होय.
बबलू चाच्याची गाडी हाणताना बैल.
कसं आहे बबलू चाचा, कसं आणते गाडी?
एक नंबर गाडी हाणते.
बरं, आवडता ड्रायव्हर कोण म्हणला तू?
आवडता बबलू चाचा, किल्ले मच्छिंद्रगड.
होय.
मोठं होऊन ड्रायव्हर.
बैलगाडा ड्रायव्हर.
हा.
आता आणतो नाही गाडी काय?
नाही, आता शाळा शिकायची 12वी पर्यंत.
पळशी स्टेशनच्या मैदानावर आले आणि दोन छोटा गाडा मालक बारक्या सोन्यावर त्यांचं वासरू आलं आणि चौथं मैदान आहे त्यांचं. म्हणले की धनाभाऊ आमची मुलाखत घ्या. तर मित्रांनो बघा, वासरू खूप छान आहे. अजून शिंग बघा किस्ती जायची वासराची. मला वाटतंय ते, किती महिन्याचं आहे रे?
18-19 महिन्याचं.
18 महिन्याचं. कुठनं घेतलेलं आहे का घरचं आहे?
ही गाडी.
गाडीत कितीला घेतले काय?
50,000 खरेदी.
50,000ची खरेदी आहे. बरं, आता कितीला मागतील काय?
4-5 लाख.
मागतील का? शाबास. बाबा, काय चार मैदान झाली बरोबर?
हा.
पहिल्या मैदानात कुठं होता?
पहिलं विजोरी.
विजोरी मैदान.
विजोरीच मैदान.
एक जण बोला. विजोरी.
विजोरी मैदान.
तिथं काय झालं?
तिथं गाडी राहिली फायनलला, अंधारामुळे फायनल झालं नाही.
बर, पहिल्याच मैदानात?
हा.
म्हणजे सराव कुठे दिलता काय?
सराव घरी बैल.
घरीच.
हा.
हा.
घोडे आहे आमची कल्याण नावाची, ती संग सराव दिला.
म्हणजे तुमच्या घरचाच नाद आहे म्हणत कच कुठं ना घर पहिल्यापासून. वडील काय करतात?
वडील आमचं ही व्यापारच असत.
व्यापार.
हा.
म्हणजे तुम्ही मला वाटतं तुमच्या यातले मोठी मोठी नाव सांग की बाबा, कुणा कुणाला ऐकलंय कोण?
रणजित निंबाळकर यांना सुंदर दिलेला.
सुंदर तुम्ही दिलाय बाई?
हा. आतिश पाटलाला सुंदर दिला, आतिश पाटील त्यांना सुंदर दिलेला.
हा. हा.
पण आणखीन गौतम भैया काकडे त्यांना पण वासरू दिले.
दिले का?
म्हणजे असे अनेक लय दिले ती.
बरं, नावातली आहे ती दोघं ती ना?
हा.
बरं, आजचं कसं नियोजन झालं काय?
आजचं 2 नंबर सोन्या आणि आमदार.
आमदार नाव आहे याचं.
हा.
बर, कसं नियोजन झालं म्हणजे तुम्ही केलता फोन का?
नाही, त्यांचा चालता सागर.
नाही, त्यांनी फोन केला सागर शेटनं. वासरू घेऊन या, मैदान आहे. मग वासरू घेऊन आलो न मग गाडी टाकली न मग गाडी न पळाली न राहिली गाडी.
गट काढला.
गट काढला.
कसं पळली गाडी काय?
गाडी एक नंबर पळाली, छकड्यान गाडी लागली.
छकडा लागली का?
हा.
बर, तुला कधी बसणार ना यार बाबा?
मला चौथी पाचवी पासून आला.
आता किती दिवस?
आता नववीला.
नववीला.
हम्म.
आणि शाळाच कसं काय?
शाळेचं आहे.
शाळेतलं ध्यान असतं इकडे?
दोन्हीकडे पण.
खरं सांगायचं.
दोन्हीकडे पण.
बरं, मोठं होऊन काय व्हायचं तुला?
मोठं होऊन ड्रायव्हर.
बैलगाडा ड्रायव्हर.
हा.
आता आणतो नाही गाडी काय?
नाही, आता शाळा शिकायची 12वी पर्यंत.
नाही, पण तरी पण आपली बस असेल खाली बिली जाताना.
हा, खाली जाताना बसतोय.
हा, पण
गोडीच्या न वस्त्रांच्या फेऱ्याला.
फेरा आणतो गोडीच्या फेरायला गाडी बसतो?
नाही, खाली जाताना घेऊन जातो मी.
खाली. हा, वर येताना कोण दुसरं बसतोय का?
हा, देवा ड्रायव्हर माळशिरस.
होय.
महाराष्ट्र केसरी देवा ड्रायव्हर माळशिरस, त्यांनीच आता पण गाडी आणली.
बर. होय.
सुंदर गाडी आणली.
बर, तुझं बैलगाडा ड्रायव्हरच का व्हायचं तुला?
वाटतं घरा बैल आहे ती म्हणजे हो वाटतं.
होय, तरी पण असं म्हणजे का तुला कुणामुळे आवड लागली काय बैल ड्रायव्हर? आता बैलाचं नाद तर घरातच आहे तुमच्या, पण ड्रायव्हर व्हायचं ना आवड कुणामुळे लागली?
हा. बबलू चाच्याची गाडी हाणताना बैल.
कसं आहे बबलू चाचा, कसं आणते गाडी?
एक नंबर गाडी हाणते.
बरं, आवडता ड्रायव्हर कोण म्हणला तू?
आवडता बबलू चाचा, किल्ले मच्छिंद्रगड.
होय.
माझं पण मला पण बबलूच मानते ती घरी.
होय. तुला बबलूच व्हायचं आहे, बबलू चाचा.
हा.
होय, बबलू चाचा गाडी हाणतील का तुला, काय वाटतंय?
आता त्यांच्या इतकं होऊ शकत नाही, आपण मोठं झाल्यावर होईल. पण आता शून्यातून वर कसं ह्यांना आपण आणतो तसं शून्यातून वर यायचं.
बरं, आता बैल अनेक लोक म्हणते ते बैलात नाद लय बेकार आहे बाबा, जिमनी बिमनी काय लागते ते ह्या त्या. आता तुमचं पहिल्यापासून बैलात नाद आहे का, तुमची परिस्थिती कशी आहे?
आमची परिस्थिती अशी गरीब.
पण
गरिबीतनं वर आलं.
गरिबीतनं वर आला. बरं, आता तुम्ही काय खोंड घेता निघता?
हा.
म्हणजे आता ही जर व्यवसाय केला किंवा एक प्रकारे दोन खोंड चांगली आणली बाबा, ती विकली, तर यातनं पैसा माणसं जिमनी काय काय माणसं म्हणते जिमनी विकते ती, पण जिमनी घेऊ पण शकतो की आपण?
हा, जमिनी घेऊ शकतो की बैल एखादा चांगला 10 एक लाखाला ऐकला तरी जमीन येतेच की तेवढ्यात.
होय, एक एकर तर येते हा?
एक एकर तरी येतेच.
बर, भैया तुला काय, तू कुठं आहे? शाळेत आहे का तू?
हो.
कितवीला आहेस?
आता 10वीच पेपर झाले ते.
हा.
11वीला.
बर, आता परत काय करणार पुढे?
नाही आणखीन तसं काय
नियोजन नाही बाबा. पण मोठं होऊन तुला काय बाबा, बैलगाडा मालक व्हायचा आहे का चालक व्हायचा आहे?
मालक.
मालक.
हा.
किती बैल असणार तुझे काय?
काय आता तसं सांगावं.
बरं, बैलगाडी मालकातल्या कुठल्या मालकावरून तुला हो वाटतंय?
हा?
कुठल्या मालकावर तुला बैलगाडी मालक कोण आवडतो सगळ्यात जास्त?
बैलगाडी मालक rahulbhaipatil.
Rahul Patil. म्हणजे राहुल पाटलांसारखं व्हायचं. काय म्हणशील राहुल पाटलांविषयी, काय सांगशील?
ती चांगला माणूस आहे, असं गरिबांना बैल देते ती.
होय, तू देणार का मग?
हा?
गरिबांना बैल देतात का ज्याचा पळतो त्याला देतात?
पळतोय त्याला देणार ना, ज्याचा पळत नाही त्याला कशी देतील ते?
नाही, तेच की म्हणलं काय गरिबांना म्हणल्यावर कोणी पण मागायला लागले परत.
मग काय.
हा.
हा.
मग सगळीच म्हणणार आम्ही गरीब आहे, आम्हाला बैल द्या.
मग काय?
पण ते तुला काय वाटतं बाबा, गोरगरिबांना बैल द्यावे द्यावे, बरोबर आहे?
ज्यांचा पळतोय त्यांना द्यायचं.
द्याय पाहिजे. म्हणजे जर पण कसं कळणार पळतोय का नाही की बाबा त्यांच्या बरोबर झोपला तरच कळणार ना मग.
हा.
बरं, अजून काय सांगशील या वासराविषयी?
काय नाही, आमचं घरचं वासरू आहे.
बर.
शून्यातून वर आले.
शून्यात वर आला होय.
हा, शून्यातून वर आलेलं वासरू आहे, त्यामुळे काय आनंदच आहे.
होय, चौथं मैदान आहे आणि चौथ्या मैदानात आणि किती मैदानात राहिला?
गटपास. 3 मैदानात राहिलो.
म्हणजे लगातार ही चौथं मैदान गटपास आहे, म्हणजे सेमी जर काढलं चार तीन तीन मैदान ही आता गटपास आहे.
हा. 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 हा.
पहिरं कोण करतं वगैरे?
ती भैया चोरमले माळशिरस.
होय, भैया चोरमले माळशिरस.
हा.
मित्रांनो बघा, बघू शकता, छान खोंड आहे आणि चांगलं म्हणते ते का नाही, एक बैलगाडीचा नाद हे रक्तात असावा लागतो आणि ह्यांच्या ती रक्तात आहे, त्यामुळं ह्यांची मुलाखत घेतली. धन्यवाद.